हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Bhamre Vlogsमध्ये आणि तसेच भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ पण भोगीविषयीच आहे. भो भोगीची लेकुरवाळी भाजी. भोगीची लेकुरवाळी भाजी करा पारंपरिक पद्धतीने. लक्षात ठेवा तीन गोष्टी. जो खाई भोगी तो, पुढचं वाक्य तुम्हाला पूर्ण करून कमेंटमध्ये सांगायचं आहे. आधीपासूनच थोडी तयारी करून ठेवलेली असेल तर ही भाजी करण्यास ताण येत नाही. संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजेच भोगी. आपल्याकडे प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व सांगितलेले असले तरी त्यामागे शास्त्रीय कारणे असतात. विशिष्ट ऋतूनुसार आपल्याकडे आहारात बदल होतो. थंडीच्या दिवसात एरवी बाजारात अजिबात न दिसणाऱ्या अशा भरपूर भाज्या येतात. या भाज्या शरीराला पोषण देणाऱ्या असल्याने त्या या काळात आवर्जून खायला हव्यात. मात्र आपण त्या खातोच असे नाही. म्हणूनच भोगीच्या निमित्ताने बाजारात मिळणाऱ्या या भाज्यांची लेकुरवाळी भाजी आवर्जून केली जाते. भाज्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ही भोगीची भाजी करायला बराच वेळ लागत असल्याने बरेच जण ही भाजी करणे टाळतात. पण असे न करता आधीपासूनच थोडी तयारी करून ठेवलेली असेल तर ही भाजी करण्याचा ताण येत नाही. शरीरातील ऊर्जा टिकून राहावी यासाठी या भाजीत तिळाचा कूटही वापरला जातो. त्यासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी, गूळ हा या काळात घ्यायला हवा. असा पोषक आहार भोगीच्या निमित्ताने करण्याची परंपरा आहे. एक. कोणतीही भाजी चविष्ट करायची असेल तर त्या भाजीचा मसाला चविष्ट असायला लागतो. भोगीच्या भाजीला तिळाच्या कुटाचे महत्त्व असते, पण तीळ घालायचे असतील तरी नुसत्या तिळाने भाजीला दाटसरपणा येत नाही. म्हणूनच या भाजीसाठी आधीच छान वाटण तयार करून ठेवले तर ऐनवेळी धावपळ होत नाही. आता हे वाटण नेमकं कसं करायचं तर यासाठी ओलं किंवा सुकं खोबरं, थोडे शेंगदाणे, तीळ चांगले भाजून घ्यावेत. त्यामध्ये थोडं जिरं आणि भरपूर कोथिंबीर घालून हे मिश्रण मिक्सरमधून वाटून ठेवावे. हा मसाला तयार असेल तर ऐनवेळी भाजी करायला जास्त वेळ लागत नाही. दोन. ही भाजी करायला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो याचे महत्त्वाचे कारण म्हणजे यामध्ये बऱ्याच भाज्या असतात. या सगळ्या भाज्या निवडून सोलून मग चिराव्या लागतात. ही सगळी वेळखाऊ प्रक्रिया असल्याने ती तयारी आधीपासून करून ठेवायला हवी. वालाच्या शेंगा, मटार, हरभरा, पावटा, घेवडा यासारख्या भाज्या आधीच सोलून ठेवलेल्या असतील तर ऐनवेळी भाजी करण्याचे काम सोपे होऊ शकते. भाजी थोडी आधीच आणून ठेवलेली असेल तर घरातील सगळे मिळून गप्पा मारता मारता हे काम झटपट करू शकतात. तीन. भोगीच्या भाजीमध्ये आपण बऱ्याच वेगवेगळ्या भाज्या वापरतो. यातील काही भाज्या जास्त तर कमी भाज्या कमी कर असण्याची शक्यता असते.
पण असे झाले तर ती भाजी म्हणावी तितकी छान होत नाही. त्यामुळे यातील प्रत्येक भाजी योग्य त्या प्रमाणातच असायला हवी. सगळ्या भाज्या नीट योग्य प्रमाणात असतील तर त्या भाज्या छान मिळून येतात आणि भाजीला चवही अतिशय छान येते. जर आजची माहिती, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच परत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. परत एकदा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.